नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. नेहमी भाजी काय करावे हा प्रश्न पडला की डाळ कांदा सर्वात प्रथम सगळ्यांना सुचतो. त्यातली त्यात मसूरच्या डाळीचा डाळ कांदा सगळ्यात सोपा, तोच आपण येथे करणार आहोत. त्यासाठी एक वाटी मसूरची डाळ आपण काढून घेतलेली आहे आणि भाजीसाठीच लागणारं सगळं कटिंग येथे आपण करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक असा कट करून येथे आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो येथे आपण कट केलेला आहे. 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेला आहे, त्यामुळे स्वाद छान असा येतो. आणि कोथिंबीर धुवून नंतर कट करून घेतलेले आहे. तर या पद्धतीची सर्व तयारी झाल्यानंतर चवीनुसार येथे आपण मीठ काढून घेतलेलं आहे. याचबरोबर आपण फोडणी देताना यामध्ये मसालासुद्धा घालणार आहोत. तर सर्वप्रथम डाळ एका डिशमध्ये काढून घ्यायची आणि आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. म्हणजे डाळीवर जी पॉलिश वगैरे केलेली असते ती सगळी छान अशी निघून जाते. तर हे पहा, या पद्धतीने चोळून आपल्याला डाळ छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. याच पद्धतीने ही डाळ 3 वेळा स्वच्छ करायची, छान असं नितळ पाणी निघूस तर ही डाळ धुवायची आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचे जिरे घालून घ्यायचे आहे. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तडतडली की डाळ कांदा छान अशी चव देतो. तर फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि छान असा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर लसूणही त्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे लसणाची फोडणी छान अशी चव देते. तर लसूण ठेचून घेतलेला असल्यामुळे तो अजूनच छान अशी चव देतो. येथे आपला कांदा छान असा सोनेरी झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद पावडर आपल्याला घालून घ्यायची. सर्व फोडणी तयार झाल्यानंतर खडा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. त्यामध्ये 3 काळ्या मिऱ्या, त्यानंतर लवंगा, 1 दालचिनी, 1 हिरवी इलायची, 1 काळी इलायची आणि 2 तेजपत्ता येथे आपण कट करून घातलेला आहे. सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवर छान अशी तयार करून घ्यायची. येथे आपली फोडणी तयार झाल्यानंतर कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे डाळ कांदा अतिशय अप्रतिम अशी चव देतो. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर त्यावर घालून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरचा असली स्वाद आपल्या भाजीला येतो. आपण वरून घालतोच, परंतु जर भाजीमध्ये या पद्धतीने फोडणीमध्ये घातली तर कोथिंबीर अतिशय सुंदर असा स्वाद देते.
आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार मसाले घालायचे आहे. तुम्हाला जर गरम मसाला पावडर घालायची असेल तर ती घालू शकता, लाल तिखट घातलं तरी चालतं, परंतु येथे आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे. 1.5 चमच्याच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला घातला आहे, कारण की डाळ कांद्याला अतिशय झणझणीत असा बनवला तर सुंदर अशी चव देतो. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. त्यानंतर टोमॅटो थोडंसं नरम झालं की आपल्याला चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, त्यामुळं ते अतिशय सुंदर असं स्वाद देतं. तर फोडणी आपली छान अशी तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर धुवून घेतलेली डाळ आपल्याला पाणी काढून नंतर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 1 ते 1.5 मिनिटाकरता डाळसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये छान अशी परतून घ्यायची, त्यामुळं ते सुंदर असा स्वाद देते आणि झटपट शिजली जाते. तर हे पहा, या पद्धतीने सर्व परतून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर येथे मी अर्धा चमच्याच्या प्रमाणात मीठ घातलेलं आहे. तुम्हाला कसं मीठ हवं आहे ते चवीनुसार यामध्ये घालून घ्या. आता डाळ कांदा शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घालून घेतल्यानंतर गॅस मोठा करायचा, छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, उकळी येईपर्यंत येथे आपल्याला वाट बघायची आहे आणि त्यानंतर एक मोठी उकळी काढून झाल्यावर आपल्याला गॅस मंद करायचा आहे. मंद गॅसवर छान असं 10 ते 15 मिनिटं हा डाळ कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. आता डाळ शिजण्यासाठी कमीत कमी 10 मिनिटं तरी लागतात, म्हणून आपल्याला 10 मिनिटाकरता गॅस मंद करून यावर झाकण ठेवून द्यायचं. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की छान असा स्वाद डाळ कांद्याचा आला आहे आणि घरभर याचा वासही सुटलेला आहे. या पद्धतीने हा डाळ कांदा अतिशय झटपट असा तयार होतो. त्यातली त्यात ही मसूरची डाळ असल्यामुळं अगदी झटपट अशी शिजली जाते. अतिशय घट्टसर असा हा डाळ कांदा आपला येथे तयार झाला. तर ही डाळ कांदा रेसिपी तुम्ही पांढरा भात, खिचडी, चपाती, भाकरी बरोबर सर्व करू शकता. अतिशय सुंदर, स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. खडा मसाला असल्यामुळं ही अतिशय अप्रतिम अशी चव देते, तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.